कसे आहात? सर्वांना श्रावण मासारंभाच्या हार्दिक शुभेच्छा. आज श्रावणाचा पहिला दिवस. या शुभ मुहूर्तावरती माझ्या सासूबाई म्हणजे आमच्या मम्मींच्या यूट्यूब चॅनलवरती मी आज व्हिडिओ बनवत आहे. व्हिडिओ, माझं नाव वैष्णवी, शुभदास फॅशन साडीमध्ये तुमचं स्वागत करते. तर आजचा व्हिडिओ हा साड्यांवरती. आजच्या साड्या आहे इंस्टाग्राम व्हायरल साडी. तुम्ही तर बघितल्या असेल, आजकाल रील्सवरती बऱ्याच लग्नांमध्ये वगैरे ह्या साड्या खूप ट्रेंडिंग चालल्या आहेत, जी की मी आज वेअर केलेली आहे. ही आहे इंस्टाग्राम व्हायरल साडी. यामध्ये तुम्ही आत्तापर्यंत फक्त एकच कलर बघितला असेल, एक किंवा दोन, एक गोल्डन आणि एक ग्रीनिश गोल्डन मिक्स कलर. तर त्याच्यामध्ये आम्ही खूप साऱ्या व्हरायटी आणि कलर घेऊन आलेलो आहोत. तर आता तुम्हाला माहिती आहे, इंस्टाग्राम व्हायरल साडीमध्ये तुम्हाला 10 कलर घेऊन आला आहोत. त्यातला जो की मी हा पहिला घातलेला कलर आहे, जो पेट्रोल ब्ल्यू आहे, त्यामध्ये जरा ब्लॅकिश आणि ब्ल्यू कलर मिक्स आहे, जो की बाहेर जाऊन शाईन मारतो. आणि तसंच त्याच्यामध्ये आणि हा बघितला तर यातले दुसरे कलर मी तुम्हाला दाखवते. आहे शेवाळी कलर, जो ग्रीन आणि ब्लॅकमध्येच येतो, मिक्स आहे, जरा दोन कलर आहेत. हा एक हा असा येईल कलर. त्याची बॉर्डर तुम्ही बघू शकता, एकदम हेवी वर्कमध्ये आहे आणि खूप सुंदर असा कपडा आहे, शायनी कपडा. यामध्ये खूप साऱ्या व्हरायटीज आलेल्या आहेत. लोकलमध्ये 2-3 प्रकारच्या आलेल्या आहे, आपण यातला सर्वात चांगला क्वालिटीचा माल आणलेला आहे. सेकंड नंबरचा कलर जो की इंग्लिश कलर आहे, हा पण खूप सुंदर, अतिशय सुंदर. हा पण ट्रेंडिंग होता, इंस्टाग्रामला बघण्यात आलेला होता बघा, बऱ्याचशा ठिकाणी तुम्ही बघितला असेल. यामध्ये पण खूप साऱ्या व्हरायटीज आहेत. तुम्ही याचा कपडा बघू शकता आणि इतर साड्यांचा कपडा बघू शकता. पर्पलिश असा गोल्डन पर्पल कलर आहे, जो की शाईन मारतो. यामध्ये ना 3D colour बघायला भेटतो बघा, गोल्डन, ग्रीनिश आणि एक पर्पल पण थोडासा येतो. हा पण खूप व्हायरल झालेला कलर आहे. तसेच अजून पुढे दाखवते मी तुम्हाला. बघू शकता आमचा व्हायरल साडीचा व्हिडिओ. या कलरवरतून ही साडी खूप व्हायरल झाली होती, जो की ग्रीनिश गोल्डन कलर आहे. याची प्राइस आहे 699, फ्री शिपिंग. तर तुम्हाला जो स्क्रीनवरती जो नंबर दिसतोय आता, त्या नंबरवरती तुम्ही व्हॉट्सअप मेसेज करून पे करू शकता आणि हा साडी तुमच्यापर्यंत येऊन जाईल. आहे चौथा कलर, याचा कलर ऑरेंजेस गोल्डन आहे. 3D कलरमध्ये येताना याचे 3 कलर बदलतात. तो दिसतो आता आहे असा, अंगावरती घातल्यावरती चमक मारतो आणि यातून अजून एक कलर दिसतो. आता नेक्स्ट दाखवते. हा एक अतिशय सुंदर कलर आहे, हा तर सर्वांना आवडतो. ऑनियन कलर आहे, ऑनियन गोल्डन कलर आहे. यामध्ये 3D असल्यामुळे परफेक्ट कलर म्हणजे सांगता नाही येणार आपल्याला. गाजरी पण दिसतो हा कलर, हाही अतिशय सुंदर आहे. तुम्ही स्क्रीनशॉट मारून घेऊ शकता, म्हणजे तुम्हाला व्हॉट्सअपला मेसेज करायला सोपं जाईल आणि सांगायलाही. बघा, त्यामधला आता हा पण एक इंस्टाग्राम व्हायरलच कलर आहे. तो जो आता मी मगाशी तुम्हाला दाखवला तो एक कलर आणि हाही एक कलर खूप व्हायरल झाला होता. तर हा पण बघू शकता, अतिशय सुंदर कलर आहे. महत्त्वाचं म्हणजे आता कपडा किती सुंदर आहे तुम्ही बघू शकता. अंगावरती मी वेअर केलेला आहे. सगळ्या साड्या अशाच दिसणार आहेत. ब्लॅक आणि गोल्डनचं कॉम्बिनेशन आहे. हा एक इंग्लिश कलरच आहे. हा पण अतिशय सुंदर कलर दिसतो, तुम्ही बघू शकता, खूप सुंदर आहे. याचाही स्क्रीनशॉट मारून तुम्ही पाठवू शकता. हा एक सुंदर, अतिशय सुंदर असा कलर आहे. हा आहे ग्रीन मध्ये गोल्डन आणि याच्यामध्ये चार शेड आलेले वेगवेगळे. ते वाटताना असं वाटतंय पण हे चारही शेड वेगवेगळे आहेत. हे पण अतिशय सुंदर कलर आहे, बघू शकता तुम्ही. हा जरा जास्त शाईन मारतो, याच्यामध्ये गोल्डन कलर खूप जास्त आहे. त्याच्यामध्ये हा एक कलर आहे, हा थोडासा काळपट ग्रीनिश कलर आहे.
हां.
हाही खूप सुंदर आहे, बघू शकता.
मेहंदी कलर पण दिसतो.
बघू शकता मी जी साडी वेअर केली ही पण त्यातलीच साडी आहे. बघा किती सुंदर दिसतीये. तुम्ही पार्टी वेअर म्हणजे पार्टीसाठी घालण्यासाठी खूप चांगली पार्टी वेअर साडी म्हणतो ना ती पण आहे. तुम्ही याच्यावरती एक सुंदरसा लुक क्रिएट करून पार्टीची एखाद्या फंक्शनची चार चांद तुमच्याकडे घेऊ शकता अशी साडी आहे. सिम्पल सोबर पण एकदम एक वेगळा लुक देणारी अशी सुंदर अशी साडी आहे. हे बघू शकता किती चापून चोपून बसलेली, किती स्मूथ आणि किती छान वाटते. तर तुम्ही वेअर करून जाऊ शकता. तर मी तुम्हाला यातले कलर एकदा परत पुन्हा दाखवते. हा एक कलर, हा एक कलर, हा पण एक सुंदर असा कलर आहे. हा तर अतिशय सुंदर आहे. हा एक कलर आहे, हा एक सुंदर असा कलर आहे आणि हा एक इंग्लिश कलर. हा आणि मी जो घातलाय तो तुम्ही बघितला. बाय.